नमस्कार, पूजा रेसिपीमध्ये तुमच्या मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला मस्तपैकी सॉफ्टसारखे मस्तपैकी पनीरचे पनीर आणि बेसन पिठाची मस्तपैकी चिल्ल्याची रेसिपी दाखवणार आहे. ह्याच्याबरोबर टमाटर सॉस, दही बरोबर पण खूप छान लागेल, तुम्ही ट्राय करा. चला मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. नवीन रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे. चला, पूजा रेसिपीमध्ये तुमच्या मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला मस्तपैकी एक पनीरचा चिल्लाची एक रेसिपी दाखवणार आहे. चला मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. हे बघा, इथे मी चांगले दोन वाट्या मस्त बेसन पीठ घेतलेले आहे. ह्याच्यामध्ये पनीर घेतलेले मी अर्धा सारखं पाव घेतलेले आहे. ह्याच्यामध्ये मसाले घेतलेत मी लाल तिखट मिरची, हळद, चाट मसाला, ओवा, गरम मसाला, जिरा पावडर, मीठ. ह्याच्यामध्ये कांदा, हिरवी मिरची, कोथिंबीर, टमाटर. सर्वात पहिले आपल्याला ह्या ह्याच्यामध्ये पिठामध्ये सगळे मसाले टाकून घ्यायचे छानपैकी. मिरची टाकून घ्यायची. हे जे मसाले आपण सगळे टाकून घ्यायचे. कांदा, टमाटा, कांदा, टमाटा, कोथिंबीर, पनीर टाकून घ्यायचं असं मॅश करून. पूर्ण जीव करून घ्यायचा आपल्याला पनीरचा आणि पिठाचा. थोडं थोडं पाणी टाकून घ्यायचं याच्यामध्ये आता आपल्याला. आता हे मस्तपैकी आपल्याला एक जीव करून घ्यायचं छान असं.
हे बघा, आता मस्तपैकी असं छान मी असं बेटर करून घेतलं आहे मस्तपैकी पनीर पायाचं पनीरचं आणि बेसन पिठाचं. आता मस्तपैकी आता ह्याचे आपल्याला छान असे काढून घ्यायचे, जेणेकरून मस्त क्रिस्पी आपले होतात ते. आपला छान चिला होऊन जाईल. आता आपल्याला मस्तपैकी एका साईडला मी तवा ठेवलेला आहे डोशाचा, छान गरम करायला ठेवलेला आहे. आता गरम झालं की त्याच्यामध्ये आपल्याला चिला काढून घेऊया आपण. बघा, छान आपला तवा छान तापलेला आहे. आता आपल्याला बारीक गॅस करून मस्तपैकी आपल्याला बेसनचा चिला टाकून घ्यायचा. त्याच्यावरती एक चमचा आपल्याला तूप टाकून घ्यायचं. छान आपल्याला बारीक गॅस एक साईड आपल्याला छान शेकून घ्यायचे, जेणेकरून मस्तपैकी आपली क्रिस्पी होऊन जाईल. हे बघा, आता एक साईड मस्त आपला झालेला आहे, मस्त असं एक साईड मस्त शेकून झालेली आहे. आता एक साईड आपल्याला टाकून घ्यायची. मस्तपैकी आपला पनीरचा चिला छान एक साईड शेकून झालेला आहे. आता एक साईड आपल्याला बारीक गॅसवरती शेकून घ्यायचा, जेणेकरून असेच आपल्याला मस्तपैकी बारीक गॅसवरती आपल्याला पनीर चिल्ला मस्तपैकी शेकून घ्यायचा. हे बघा, आता मस्तपैकी एक साईड छान आपला हा पण शेकून घेतलेला आहे, छान झालेला आहे. ते आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता असंच आपल्याला परत एक टाकून घेऊया. एक चमचा तूप. आता अशा प्रकारे मस्तपैकी आता आपल्याला असेच काढून घ्यायचे छानपैकी पनीरचे चिल्ले.
हे बघा, आता छानपैकी आपले मस्त पनीरचे चिले छान झालेले आहेत. मस्तपैकी रेसिपी छान सोपी आहे, नाश्त्यासाठी खूप छान आहे मुलांसाठी आणि खूप खाणारी मतलब पौष्टिक आहे. तुम्ही पण बनवा आणि माझी रेसिपी कशी वाटली ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि माझा व्हिडिओ तुम्ही बघितला म्हणून तुमच्या मनापासून आभार मानते. Thank you.